मित्र हो, एल जी इलेक्ट्रॉनिक्सची भारतीय उपकंपनी L G electronics India limited लवकरच आपला I P O launch करणार आहे। दक्षिण कोरिया कंपनी एल जीची उपकंपनी L G electronics India लिमिटेडला प्रारंभिक सार्वजनिक ऑफरिंग म्हणजे I P ओद्वारे निधी उभारण्यासाठी सेबीची मान्यता मिळाली आहे। भांडवली बाजार नियामक Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीने दिलेल्या माहितीनुसार L G electronics India लिमिटेडने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये I P O आणण्यासाठी सेबीकडे कागदपत्रे दाखल केली होती। त्या आधारे तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सेबी नियमकांकडून L G electronics India लिमिटेडला मंजुरी मिळाली आहे। मित्र हो, L G electronics India limited ही कंपनी होम अप्लायन्सेस आणि कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्स या उत्पादनांमध्ये अग्रणी आहे आणि तुम्ही एल जीचे प्रोडक्ट्स घराघरात पाहिलेही असतील। कंपनीची प्रमुख उत्पादने आहेत washing machine, refrigerator, L E D T V panel, inverter, air conditioner, microwave oven. भारताच्या मार्केटमध्ये एल जीच्या प्रोडक्ट्सना चांगल्या क्वालिटीसाठी ओळखले जाते। कंपनी भारत आणि परदेशातील बी टू सी आणि बी टू बी ग्राहकांसाठी या उत्पादनांची विक्री करते आणि त्यांच्या स्थापनेसाठी, दुरुस्ती आणि देखभालीसाठी सेवा देखील प्रदान करते। I P Ocha आकार हा सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांचा असणार आहे। भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजे सेबीने I P O साठी मान्यता दिली आहे आणि ही ऑफर पूर्णपणे ऑफर फॉर सेल म्हणजे ओ एफ एस असणार आहे, ज्यामध्ये मूळ कंपनी एल जी इलेक्ट्रॉनिक्स आपली पंधरा पर्सेंट हिस्सेदारी म्हणजे जवळपास दहा पॉईंट अठरा कोटी शेअर्स विकणार आहे, ज्यामुळे या कंपनीचे मूल्यांकन सुमारे एक लाख कोटी रुपयांचे होण्याची अपेक्षा आहे। म्हणजे कंपनीचे मार्केट कॅप एक लाख कोटी रुपयांचे होणार। हा I P O भारतातला पाचव्या क्रमांकाचा सर्वात मोठा I P O असणार आहे। कंपनीची आर्थिक स्थिती. वित्त वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये या कंपनीचा महसूल होता चौसष्ट हजार सत्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये आणि त्याचबरोबर वित्त वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये कंपनीचा निव्वळ नफा होता पंधराशे अकरा कोटी रुपये, जो मागच्या वर्षीच्या तुलनेने बारा टक्के जास्त आहे असे सांगितले जाते। कंपनीची जे उत्पादन सुविधा आहे भारतात ते उत्तर प्रदेशातील नोएडामध्ये आणि महाराष्ट्रातील पुण्यामध्ये आहे। भारतात उपकरणे आणि इलेक्ट्रॉनिक्स बाजार पुढील पाच वर्षात बारा टक्के दराने वाढण्याची अपेक्षा आहे। त्या अनुषंगाने याचा फायदा हा थोडाफार प्रमाणात L G electronics India लिमिटेडला होऊ शकतो, पण L G electronics India लिमिटेडला इतर ब्रँडशी स्पर्धा करावी लागेल, जसे की सॅमसंग, व्हर्लपूल, सोनी आणि इतरही काही स्थानिक ब्रँड असतील।
सध्या I P ओशी संबंधित अधिकृत माहिती जसे issue price, share allotment date आणि लिस्टिंग डेट अद्याप जाहीर झालेले नाही। आजच्या व्हिडिओत आपण फक्त एल जी इलेक्ट्रॉनिक्सचा I P O येणार आहे, त्याच्या कामाचे सेगमेंट कोणते आहे आणि थोडीशी कंपनीची आर्थिक कामगिरीही बघितली की ज्यामुळे तुम्ही अंदाजा लावू शकाल की कंपनीची काय प्रेझेन्स आहे भारताच्या मार्केटमध्ये। चला तर मित्र हो, पुन्हा भेटूयात अशाच एका दुसऱ्या व्हिडिओत, पण त्याआधी अपस्टॉक टू फोर सेवन चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्वच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील। आणि व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा।